चला वळका लाडू आहे का जिलबी. नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग. कशा सगळे मस्त मजेत. आता आम्हाला जायचंय अर्जुनच्या घरी. आपण जिकडे शूटिंगला जातो अर्जुनकडे कटफळा, त्याच्या बायकोचा आज डोहाळ जेवण आहे. चार चार मोबाईल फोन देतो यांना काय माहिती हो. हे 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 कसे दातार काढते. चल लवकर आवर.
चला ना.
एक तर उशीर झाले माझ्या डोक्याची होती चिडचिड चिडचिड. मी पूजाने उशीर केलाय. तुम्ही माझा कशावर फिरत हे माझ्या पायाखाली हे. Sir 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 Krishna चला आवरा. पूजा अगं आवर ना का पूजा.
उतरा उतरा ना, एकदा उतरा ना, उतरा ना एकदा, प्लीज प्लीज एकदा उतरा.
पिवडीला घेणार नाही. चल पिवडीला घेऊन ते सांग, पिवडीला घे. ब तू पिवडी पिवडीला घे खांद्यावर. चला निघालो आता आम्ही. संध्याकाळच्या साडेपाच वाजले. आम्हाला पाच वाजता तिथं पोहोचायचं होतं. इथून निघायला साडेपाच. कसं का असं नेहमीप्रमाणे उशीर होतो? होय ग पूजा?
आवरून बसल्या लवकर निघत नाहीत. नाही आवरले की लगेच चल चल चल.
कधी कधी जिंदगीत शंभरात एकदाच तू आवरून लवकर बसली निघलो नाही त्याच्यावरती तू आईला का. चला पोहोचलो अर्जुनच्या घरी. आता बघू पुढचं नियोजन काय आहे, कसं आहे नक्की. एवढ्यात चाल
तिथं एवढे
मोठ्याने बोल.
अर्जुन मामा आहे कुठं आलाय अर्जुन मामा?
कस काय अचानक धरला का? कोण आला? अर्जुनची मेंढर आले बाबा घरी. नाही काय करत एवढं काय गाण गावर तर.
चल खायला खायला खायला.
हा चल काय घ्यायचं तुला खायला? आ अरे आलो ह्याला खायला दोन मिनिटात. अर्जुना काय पोज?
कोणताच माहित नाही आम्हाला. या.
अरे त्यासाठी लग्न करावं लागतं आधी.
वहिनी सर इकडे करते मग आम्ही इकडे करतो.
हा इथं सगळं हे झालंय चाललंय तर.
तुम्ही तिकडे करायचं सांगा, मग आम्ही इकडे करतो.
हिथं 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 थांबा.
हो का? अशा अशा.
हा बघू. ओके व्हेरी गुड. समोर बघा. नीट शूट नीट शूट कर. पूजा करते
हे सांभाळा आधी.
एक बायको राहिली माझी तिकडे.
हा ही सांभाळता सांभाळता ही व्हायचं.
त्याच्यातलं तुम्हाला
हे पाहिजे का?
ते आता नाही, पुढचा फोटो. अजून पाय पुढे घे. ओके असं तिरका असं क्रॉस. हा व्हेरी गुड.
त्याला खाली ठेवायचं.
ते नाही पलीकडे.
पोचायला पाहिजे इच्छा आहे. ए चल पुणे, चल लवकर.
काढू.
ये तुला.
बसल पण ते बरं वाटायच नाही, यांचा परत काढू आता एवढ्याचा तुमच्या दोघांचा परत काढू.
हा काय पिवड्या पिवड्या पडतोय माझं बघ.
हा पिवळ्या तिला पण करायला सांगाय.
लय लाज होती.
लय मेहंद्या काढल्या सगळ्यांनी.
हिला हिला म्हण.
वा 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 छान.
अयो, मेहंदी कसली रंगली.
तुला काढायची पिवळ्या मेहंदी?
हो ताई, इकडे बघा.
मेहंदी काढायची का? नको आहे. तू काय करतोय सर? मागा फोटो काढू दे.
हे केळीचे पाणी देऊ का तोवर?
इकडे बघा. लय लाल.
लोकांना घ्यायला माणूस.
उखाण्यावाल्या बाया कोण आहेत का? तयार करून ठेवा उखाणा.
काय उखाणाच घ्यायला कोणी.
आता मला एक माणूस माहिती आहे.
कोण? आंटी होय?
सांग नाही सांगतो.
हा सांग की कोण? पूजा होय?
वहिनी.
तिला कुठं उखाणा येते?
मला नाही ते येत.
हा तिने उखाणा घेतल्या ना दिवस गपकीन इकडे उगवायचा.
हा एक एक.
उखाण्यावाले आले तर उखाण्यावाल्या महिला मंडळ आले, चला घ्या.
हा हा एक एक घ्या.
हा घ्या.
हा
ते थांबा की.
हा
थांबा, होत आहे होत आहे, थोडं राहिलं. आठवा येत आहे तोवर कुंकू लावतो.
आपलं हे कुठं अमोल नाना कुठे येतात?
हा घे घे बाय घे.
थांबा उखाणा माय माय काय नका.
हा घे.
हा थांबा, आंटीचा उखाणा ऐकायचा सगळ्यांना.
हा घे.
वीस किलोमीटर लांब आलोय मी उखाणा ऐकायला.
ताई इकडे बघा, इकडे बघा ताई. हो ताई इकडे बघा.
तिकडं फोटो या.
उखाणा तिथूनच येते.
सर मा इकडे या, इकडे या.
होय, पेड्याचा बॉक्स देते आणि उखाणा घेऊन येते आता.
माझं काय काम आहे? हो पेड्याचा बॉक्स कोण घेऊन येते?
ताई कॅमेऱ्याकडे बघा.
मी देते आणि उखाणा घेते.
हो ओके, झालं झालं झालं.
तुम्ही घेता का? हा.
घे घे घे. आणि तिला का फेल आहे आणखी.
कुठे पेढे नाही देते, नाहीच देते घडीभर.
हे काय पेड्याचा बॉक्स? ओकेच. थांबा रे सगळे उखाणा ऐका पोरांनो.
विमान घूमते आकाश में,
आ थांबा आवाज आहे ना. ए पोरांनो, ए ग बसा, धरून नेणारा बाबा आलाय.
विमान घूमते आकाश में, आवाज मेरे कानों में, बापूराव रहता घर में, तेरी तस्वीर मेरे दिल में.
हा
ड्रायव्हर कोण होता विमानाचा? डायरेक्ट हिंदीतच मराठी सोडलं, डायरेक्ट हिंदीतच.
मग आता घ्या घ्या म्हणताय म्हणल्यावर.
नाही नाही भारी भारी घेतले सगळ्यांनी. टाळ्या वाजवा रे, टाळ्या वाजवा रे, टाळ्या वाजवा. छान मस्त लय टाळ्या वाजल्या. तुम्ही का आपला हळदी कुकावा रे? सासरे पाटील जाणार आहेत काय? होय.
ताई इकडे बघा. क्या इकडे इकडे कॅमेरा इकडे बघ, इकडे कॅमेरा आहे.
किती काय
बाई उठ की.
उखाण्यावाले आहेत काय?
हा हा
नाही, तुम्ही का बळच घ्यायला लावताय?
हा असू द्या.
आता इकडे बघा.
हाय का उखाण्याचं काय? हा
ओके झाला काढला.
आपण दोघीच उखाणा होत्या, तुम्ही घेऊन टाकाय.
वहिनीला येतंय.
कोण राहिले फोटो काढायचं?
हा मग काय, मला एकटीलाच लागलं घ्यायला.
नाव घेणार नाही मी नंतर.
हा
फक्त नाव.
ह्यांना नाही येत नाव.
हा वरून चालले विमान, खालून चालले जनता, आणि ह्यांचं नाव माहित असून घ्या काय म्हणता.
हा हा ते ह्याला करा हे.
हा, संपला विषय.
संपला विषय, जा आता काय.
घ्या घ्या घ्या, चला घ्या.
घे त्यांना जायचंय पुन्हा अंधारात जायचं.
बाबा
मग काय तर.
अ, तुम्ही तर घे ना मग.
चला.
बाबा अ, तुम्ही तर घे ना मग.
थांबकी थांबकी, मम्मी उखाणा घेते या.
म्हणजे आम्हाला डबल डबल लावलं जाईल आम्ही.
अहो तिने अख्ख्या लग्नात घेतलं नाही ना, आता काय घ्यायची, पण दहा वर्ष झालं लग्नाला.
का बरं मग तसं लग्न तर केलं, काय कुणाला मग.
ए, कोणाला फोटो काढायचा असला तर पुढे या.
चला फोटोवाले मंडळी, चला लवकर, अंधार पडायच्या आधी सगळे. वहिनी असल्या गाड्या.
अ, वहिनी इकडे बघा.
मी मला नाही, मी नाव घेणार नाही.
हा.
पूजा वहिनी, हो इकडे बघा की.
पूजा तिकडे बघ.
ओके, तोंड लय वाच नको बाय, तू तोंड लय वाचते.
नसतं दोन चार मच्छर जायचा.
हा करते हा. जाऊ की तुम्ही. ए बाई, हळदी कुंकू लावा तुम्ही दोघी जण. ए पोरांनो, काय पण बनवलं काल झाला.
माघारी. आऊ.
हा हा, ते मस्त होत.
असलं नाही
धर धर खा.
नाही तुझं.
चला ओळखा, लाडू आहे का जिलबी?
जिलबी पेढा असेल ते.
हा बा, जिलबीन पेढा आणि बर्फीन लाडू काय पाहिजे तुम्हाला?
काय बी चालतंय आम्हाला.
थांबा थांबा थांबा, एक मिनिट एक मिनिट, मी ओळखतो मी ओळखतो हा, काय असणार आहे. ह्याच्यात आहे ना, ह्याच्यात आहे पेढा आणि ह्याच्यात आहे जिलेबी. हे आपलं काय जिलेबीच ना, पण ह्याच्यात पेढा आणि ह्याच्यात बर्फी नाही, तेच बरोबर आहे. ह्याच्यातच पेढा या, तुम्ही घ्या. अर्जुन तू घे. आली कल्ल्यातच पेढा, मी बघितलं नाही पण आली कल्ल्यातच पेढा, आली कल्ल्यातच पेढा.
चला चला, त्याच्या अलीकडलं. हा चला, खोल अलीकडलं.
हा बर, तुमच्या दोघांना.
आपल्या दोघांचं.
हा बर बर, हा हा, पलटी नाही मारायची हा तुम्ही.
त्यांच्या पुढं.
हा हा, आली कल्ला पोरगाच आहे.
अलीकडलं ना. काय बी होऊन दे की अलीकडलं.
हा
काढ अलीकडलं.
अक्कड बक्कड बंबे बुवा नबे पुरेसो. हा
आपण दोघांनी एकच उचला.
हा उचल.
हा, एकच उचला. हा हा
कुठलं उचलायचं सांग, कुठलं तरी उचलतं, ते सगळं चालतंय.
हा, या बरं, कुठलं उचला त्यात काय असते?
सरांनी म्हणलं अलीकडलं, उचला अलीकडलं.
अरे वा, अलीकडच उचललं. काय या? अहो मुलगी लक्ष्मी बेटी म्हणजे धनाची पेटी.
आम्हाला काही चालतंय, आम्हाला काही चालतंय.
हा नाही बरोबर आहे, या आमचा बेटा झाला आहे धनाचा लोटा, नुसता दिवा लावतो. ओके मस्त.
धर, चला अजून काय?
हा, झालं का?
हा.
झालं का?
झालं झालं.
बरं, सगळ्यांनी हॅपी बर्थडे म्हणून टाका एकदा. हा झालं का? कोणाचा आहे? चारा चारा चारा
हा वहिनी,
मला
त्यांना चारू द्या एकमेकांना.
ताई.
थांबते आता माझ्या हातनं खा की आधी.
हम्म.
ओ सर बघायला.
ती कधी असतं पोराला काय करणार, बेलणं लाटणं असतं ते कधी असतं, जोळीत बेलणं टाकायचं.
हा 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 इकडे बघा.
परत असतं झालं असतं.
थांबा, इकडे बघा अजून एकदा.
हम्म.
पाणी
पाणी प्यायचं का बाबू? पूजा ह्याला पाणी पाच थोडस.
हा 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 इकडे बघा अर्जुन, इकडे बघ.
हा
मो सर मोबाईल मागे घ्या.
असं आहे का? मला दे हाकलून आता.
काढला.
ओके.
हा.
मस्त पैकी अर्जुनचं असं साटोलोट चाललंय.
मो सर मोबाईल मागे घ्या की.
काय लागा तुम्हाला, जाऊ का घरी मी? झालं का? काय गुगरे घातला का?
पाणी.
बाळाचं नाव ठेवायचं का?
आता
<laughs> आता हाय पोरगी म्हणल्यावरती काय.
ह्यांना नाव घ्यायला लावायचं असतं ना.
अय गी की उखाणा अर्जुन असा असतोय.
घे.
हा घे.
तुम्ही सुरुवात करायला.
लेडीज फर्स्ट असते.
लेडीज फर्स्ट
घ्या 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 हा.
घे घे, लेडीज फर्स्ट असतंय.
घ्या.
तुळजापूरची कुलस्वामिनी, शिर्डीचे साईबाबा, अर्जुनरावांचं नाव घेते. आम्ही दोघे होणारे होणाऱ्या बाळाचे आई बाबा.
अरे वा वा वा, छान. कोणी ऐकलं का? ऐका आलं का नाही? ज्यांना नसेल आलं त्यांना व्हॉट्सअपला सेंड करतात. होय,
घेतलं.
घेतलं तुझं?
हा, त्याच्यामध्ये झालं.
कधी घेतलं? <laughs> काय तुझं काय? बरं चला, ओके ओके.
पाणी
अय हाला पाणी दिलं नाही का ग पूजा?
होय, झालं का?
हाला पाणी दे बरं पहिलं. जा गाडीत आहे बाबा, जा जा गाडीत आहे पाणी, जा गाडीत आहे, जा ना.
द्या ना मग.